नमस्कार मंडळी, सकाळचे साडेपाच होत आलेले आणि आम्ही निघालेलो आंगणेवाडीला आई Bharadi देवीच्या दर्शनाला. सर्वत्र अंधार पसरलेला आणि काही वेळाने चालू झाली लगबग आंगणेवाडीच्या दर्शनाला जायची. लोकांच्या गाड्या रोडवर दिसायला लागलेल्या. तेवढ्यात आमची ST आली आणि एस टीवर माझा भाऊ राजूदादा होता ॲज अ ड्रायव्हर. मग काय, मी आणि माझे मित्र बसलो गाडीत आणि निघालो आंगणेवाडीच्या दिशेने. तेवढ्यात दादाने लावली मस्त अशी गाणी. काही वेळाने बस फुल झाली आणि मग आम्हाला लागला आंगणेवाडीचा तो घाट आणि फायनली आम्ही पोचलो भरडावर आणि लोकांची गर्दी चालू झालेली. थोडी घाई केली आणि निघालो देवीच्या मंदिराजवळ. दुकाने देखील उघडायला सुरुवात झालेली आणि गर्दी देखील वाढत होती. मग काय, आम्हाला दिसला देवीच्या मंदिराचा कळस. मग थोडं पुढे जाऊन घेतली ओटी आणि निघालो दर्शनाच्या लाईनीमध्ये. आमच्याकडे व्ही आय पी पास होता, सो त्या लाईनीत उभे राहिलो आणि लाईन तशी चालूच झालेली. थोडी गर्दी कमी असल्यामुळे आमचा नंबर डायरेक्ट गेटच्या इथे लागला आणि परफेक्ट पावणे सात वाजता आम्ही लाईन लावलेली आणि मस्त उजाडले देखील होते. खूप छान अशी रोषणाई केलेली होती आणि सर्व लाईनी प्रॉपर सिस्टमॅटिक वेने चाललेल्या होत्या. एकूण दहा लाईनी होत्या. मुंबईवरून खूप जण आलेली देवीच्या दर्शनाला. आम्हाला आमचे बरेच मित्र भेटले लाईनमध्ये. थोड्या वेळाने पाहिलं तर बरीच गर्दी वाढलेली आणि लाईन देखील मोठ्या व्हायला चालू झालेल्या. देवीचे दर्शन घेतले, मन एकदम प्रसन्न झाले. सव्वा तासात आमचे दर्शन झाले. बाहेर येऊन प्रसाद घेतला. नंतर मग दादासोबत फोटो घेतला आणि पुन्हा निघालो एस टीतून घरी. आई भराडी मातेचा विजय असो.